मला पुन्हा पुन्हा मुंबईतून सगळे फोन येत आहेत, अनिल परब असे म्हणतायत. अरे कोण अनिल परब? अनिल परब हा देव आहे का, भगवान आहे का? पण इतक्या संघर्षानं ज्यांनी आमदारकी पुन्हा तुम्ही प्रयत्न केलेत, योगेश कदमांना पाडण्यासाठी उद्धव ठाकरे आणि अनिल परब यांनी जंग जंग पछाडले, असं असताना देखील ते निवडून आलेत. आणि ज्यांनी चालवणारी व्यक्ती आहे बघा, यामध्ये ऑब्स्कीन डान्स इन हॉटेल दोन हजार सोळाचे ऍक्ट मध्ये कलम आठ मध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे, कलम आठ मध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे नियम सोळा मध्ये की जो जी व्यक्ती जो इसम सदर हॉटेल चालूच असेल पूर्णपणे जबाबदारी त्याचीच असेल, असं नियम आठ मध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे. आणि हे महाशय हे दारूचा ऍक्ट सांगतायत, ते मुंबई ऍक्ट सांगतायत, ते महाशय दिशाभूल करतायत आपल्या सगळ्यांची. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगेन की पुन्हा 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 तेच विषय येत आहेत. तुम्ही लायसन्स जमा केले, लायसन्स जमा केले, आम्ही जमा केलेले पहिल्या पत्रकार परिषदेमध्ये मी सांगितलं, पहिल्याच प्रेसमध्ये मी सांगितलं. मला पुन्हा पुन्हा मुंबईतून सगळे फोन येत आहेत, अनिल परब असे म्हणतायत. अरे कोण अनिल परब? अनिल परब हा देव आहे का, भगवान आहे का? जो नियमबाह्यपणे विधिमंडळामध्ये हा विषय काढतो, नियमाच्या बाहेर जाऊन काढतो, एखाद्या सदस्याला नोटीस पस्तीसची नोटीस न देता हा विषय काढतो. आम्ही आता विधानसभा अध्यक्षांना पत्र दिलंय की नियमबाह्यपणे त्यांनी विधिमंडळामध्ये केलेले आरोप हे पटलावरून तात्काळ काढून टाकावेत. यांनी पस्तीसची नोटीस दिली नव्हती आणि ज्याच्यावरती आपण आरोप करतो तो जर सदस्य सभागृहात नसेल तर त्याच्यावरती आरोप करता येत नाही. आणि म्हणून बेकायदेशीरपणे या अर्धवट वकिलांनी जे आरोप केलेत ते सभागृहाच्या पटलातून तात्काळ काढून टाकावं म्हणून आम्ही सन्माननीय अध्यक्ष सभापतींना अर्ज दिलेला आहे, पत्र दिलेलं आहे. अजून अध्यक्ष महोदय मुंबईला आले नाहीत, ते आल्यानंतर पुढचा योग्य तो निर्णय होईल, पुढचा योग्य तो निर्णय होईल. पण एक गोष्ट मी आपल्याला सांगतो, या गोष्टीचा कुठेही आम्ही पाठिंबा दिलेला नाही. आम्ही आतापर्यंत स्वच्छपणे जगलोय. ज्याला चालवाय दिलं होतं हॉटेल त्यांनी जर का नालायकपणा केला असेल, अनधिकृत काम केलं असेल तर त्याच्यावर तात्काळ आम्ही कारवाई केली, लायसन रद्द करून टाकले, त्याला बाहेर काढून टाकला आणि या मंत्र्यांचा त्याशी या घटनेशी काडीचा संबंध येत नाही, राजीनाम्याचा संबंध येत नाही. ह्याला राजीनामा हवेत म्हणून तुम्ही द्या. अरे वा, काय खाऊ आहे का? काय मंत्रीपद असंच मिळतात का? तर तुमच्या नशिबात नाहीत. पण इतक्या संघर्षानं ज्यांनी आमदारकी पुन्हा तुम्ही प्रयत्न केलेत, योगेश कदमांना पाडण्यासाठी उद्धव ठाकरे आणि अनिल परब यांनी जंग जंग पछाडले, असं असताना देखील ते निवडून आलेत. आणि फक्त आपण पाहतोय मागच्या चार वर्षापासून फक्त उद्धव ठाकरे आणि अनिल परब हे फक्त योगेश कदमांनाच टार्गेट करत आहेत. विधानमंडळामध्ये गेल्यापासून पहिल्या दिवसापासून अनिल परब हे फक्त योगेश कदम यांना टार्गेट करतायत उद्धव ठाकरेला खुश करण्यासाठी. आणि मी एवढंच सांगेन, उद्धव ठाकरे असू देत, अनिल परब असू देत, तुमची स्वप्न कधीच साकार होणार नाहीत. कावळ्याच्या ओरडण्यानं कोण त्याची दखल घेत नाही. तर त्यांनी त्यांनी किती कावकाव केलं, आम्ही याची दखल घेत नाही. आम्ही आणखी अधिक जोमानं काम करणार. योगेश कदम आणखी जोमानं काम काम करणार. जनसेवा ही सेवा या माध्यमातून जे काम गेल्या अनेक वर्षापासून आमचं चाललंय त्यामध्ये कुठेही आम्ही थांबणार नाही. कुणी वंदा कुणी नंदा, जनसेवा हाच आमचा धंदा. याच माध्यमातून भविष्यामध्ये पुन्हा आम्ही आमच्या कामाची सेवेची जनसेवेची वाटचाल चालू आहे. आम्ही डान्स बार सारखे धंदे आम्ही कधी केलेले नाहीत, त्याला पाठिंबा कधी दिलेला नाही. आम्ही लोकांचे संसार कधी उद्ध्वस्त केले नाही. आम्ही लोकांचे संसार बसवण्याचं काम आतापर्यंत केलं आहे. एवढंच मी आपल्या सगळ्यांना सांगेन, आपल्या माध्यमातून महाराष्ट्रात सांगेन.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार म्हणाले, चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.